नमस्कार, मी Jotiram Sapkal, digital coach. Mahagrowth Marathi उद्योजकांचा महापरिवार या कम्युनिटीमधील हॉल ऑफ फेम इंटरव्ह्यूमध्ये आज आपण भेटणार आहोत Rajendra Puri यांना. राजेंद्रजी यांनी गेल्या चाळीस दिवसामध्ये तेराशे पेक्षा जास्त लीड जनरेट केलेले आहेत. शंभर पेक्षा जास्त व्यक्तींना कोर्सेस सेल करून तीन लाख चौऱ्याण्णव हजार पेक्षा जास्तचा रेव्हेन्यू जनरेट केलेला आहे. ते Finix Trading Academy चे ओनर आहेत. अहिल्यानगर या सिटीमधून काम करत आहेत. त्यांची पूर्ण जर्नी या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. सो भेटूया राजेंद्रजी यांना. अ, नमस्कार राजेंद्रजी, तुमचं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार सर, पहिल्यांदा तुमचं धन्यवाद मानतो की तुम्ही मला या प्लॅटफॉर्मवर इन्व्हाइट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
येस राजेंद्रजी, या पूर्ण इंटरव्ह्यूमध्ये आपण तुमची जर्नी समजून घेणार आहोत. त्यापूर्वी तुमच्या व्यवसायाविषयी थोडक्यात माहिती द्यावी, ज्याच्यामुळे सर्वांना तुमच्याविषयी, तुमच्या व्यवसायाविषयी आयडिया मिळेल.
मी Rajendra Puri, founder of Finix Trading Academy. Finix Trading अकॅडमीच्या माध्यमामधून मी लोकांना बेसिक ते advance currency market, commodity market आणि क्रिप्टो मार्केट याचं पूर्णपणे ऑनलाईन शिक्षण देतो आणि तेही आपल्या मातृभाषा मराठीमधून.
ग्रेट. गेल्या एक महिन्यापासून तुम्ही अनेक लोकांना मार्गदर्शन दिलेलं आहे. आपण तुमच्या व्यवसायाविषयी डिटेल्समध्ये माहिती पुढे जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुमचा जीवनाचा जो प्रवास आहे ना, तो ऐकून घ्यायला आवडेल. तुमचं लहानपण, तुमचं एज्युकेशन, तुमच्या फॅमिलीमध्ये कोण-कोण व्यक्ती आहेत, हे सर्व समजून घ्यायला आवडेल.
मी बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुका आहे आणि आष्टी तालुक्यामधून एक करेवाडी छोटंसं गाव आहे की ते पूर्णपणे एकदम सर्व सुख सुविधापासून खूप म्हणजे वंचित असणार.
ओके.
आणि माझं बालपण जर पाहिलं तर तिथंच गेलं, म्हणजे गेल्या एक दोन अडीच महिन्यापर्यंत मी त्याच गावात होतो आणि कुठंतरी आपल्या कम्युनिटीमुळे मी आता अहिल्यानगर सारख्या ठिकाणी आलोय.
ओके.
पण माझं शिक्षणाबद्दल जर सांगायचं झालं तर माझं शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करेवाडी पहिली ते चौथी झालं.
ओके.
त्यानंतर दोन वर्ष की साईबाबा विद्यालय भाळवणी, की माझ्या गावापासून एक चार किलोमीटर अंतरावर आहे.
ओके.
रोज पाचवी आणि सहावी रोज चार किलोमीटर पायी जाणं आणि येणं.
हां. Okay, okay.
आणि ती एक संस्था होती, ती संस्था बंद पडली सहावी झाल्याच्या नंतर.
हां.
त्यानंतर मी तिथून परत एक दुसरं एक शेजारी गाव आहे पोखरी, तिथं यशवंतराव चव्हाण विद्यालयामध्ये सातवी ते दहावी शिक्षण केलं आणि नंतर अकरावी बारावी माझं शिक्षण हे आष्टी तालुक्याच्या ठिकाणी पूर्ण झालं सर. माझं एज्युकेशन पूर्ण झाल्याच्या नंतर तसं जर पाहिलं तर घरची परिस्थिती ही खूप म्हणजे आर्थिक हालाखीचीच होती. आणि घरामध्ये जर पाहिलं तर आई वडील शेतीमधून पण असं काही जास्त उत्पन्नाचा धारण होता आणि माझे मोठे भाऊ, मी आणि मोठ्या बहीण, मी घरात सगळ्यात लहान आणि बहिणीचं लग्न झालेलं होतं मी तिसरीला असताना.
ओके. बरोबर.
आणि भावाचं पण नंतर लग्न झालं, तो कमवायला रांजणगाव एम I D C मध्ये जॉब करत होता आणि तेवढ्या एकाच्या कमाईवरती एवढं काही होत नव्हतं.
ओके.
आई वडील मोलमजुरी करायचे. शिक्षण झाल्याच्या नंतर मी पण एक पाणलोट एक संस्था होती की जिथं मी तीन हजार तीन साडेतीन हजार रुपये महिन्याकाठी मला मिळायचे. तिथं एक मी सर्वेअर म्हणून काम करायचो. पण तिथून ते संस्थेचं काम पूर्ण झालं त्या गावातलं. आणि तिथून ते गेल्याच्या नंतर मी पुन्हा बेरोजगार झालो. पण असंच की मला एक व्यक्ती भेटला की नेटवर्क इंडस्ट्रीमध्ये त्याने मला इन्व्हाइट केलं. पण त्यावेळेस माझ्याकडे नव्हतं की नेटवर्क इंडस्ट्री किती मोठी आहे किंवा प्लॅटफॉर्म त्याच्यामध्ये कोणता निवडायचा काय.
बरोबर.
मग मी ती संधी आली, मी साइन अप केली. साइन अप केल्याच्या नंतर की पुढे जाऊन मला तिथं म्हणजे खूप मोठा फटका बसला, कारण अनुभव पण नव्हता, डिसिजन घेण्याची क्षमताही नव्हती आणि कुणी गॉडफादरही नव्हता की हे चांगलं आहे की वाईट आहे सांगायला.
हो. बरोबर, बरोबर.
त्यानंतर माझ्या दोन हजार सहाला नेटवर्किंगची सुरुवात झाली. दोन हजार सहा ते दोन हजार अठरा हा माझा एवढा आयुष्यातला भयानक प्रवास की या प्रवासामध्ये मला लोकांनी काही अशा उपाध्या दिल्या, अनलक्की फेस, अपयशी माणूस, जे नाही ते इत्यादी.
ओके.
म्हणजे खूप खडतर प्रवास झाला. पण त्याच काळाने मला एक खूप काही शिकवलं, खूप काही अनुभव दिला.
बरोबर.
आणि त्यानंतर पहिलं माझं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर आता मला दोन मुले, मोठा मुलगा माझा आता अकरावीला आहे, छोटा मुलगा माझा चौथीला आहे आणि माझे मिसेस, मी, आई वडील एका कुटुंबामध्ये राहतो sir.
Okay. Okay. Great, great, great. आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा अनेक अडचणी येतात ना, त्या अडचणीमध्येच भरपूर काही शिकायला मिळतं, ज्याच्यामुळे पुढे आपल्याला फायदा होतो. अ, तुम्ही पाठीमागे सांगितलं की गेल्या अडीच महिन्यापूर्वी तुम्ही अहिल्यानगर या सिटीमध्ये आलेला आहात. अहिल्यानगर सिटीमध्ये येण्याचा उद्देश काय होता? तुम्ही का त्या ठिकाणी आलात?
तसं जर पाहिलं तर मी थोडंसं टेक्नॉलॉजी जर फेसबुक किंवा व्हॉट्सअप एवढं बघणं, कमेंट करणं या पलीकडे काही नव्हतं. पण नेटवर्किंगचं मुळात अंग असल्यामुळे, लोकांशी कनेक्टिंग असल्यामुळे तर थोडंसं मला पण असं वाटायचं की काहीतरी आपण असं वेगळं केलं पाहिजे.
ओके. बरोबर.
आणि त्यामधून जर पाहिलं तर मी आपला कम्युनिटी आपली जॉईन केल्याच्या नंतर की मी तिथून स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण मी खूप अपयशी व्हायचो, कारण टेक्निकली काही गोष्टी मला समजतच नव्हत्या, मला गाईडलाईन करायला पण कोणी नव्हतं.
बरोबर. बरोबर. ओके.
कारण अशा ग्रामीण भागामध्ये या लेवलचं एक वातावरण नसतं. आणि माझ्या जो बिझनेस आहे, माझा जो बिझनेस आहे या बिझनेसला जर पहिलं ग्रो जर करायचं असेल तर मला त्या वातावरणामध्ये राहावं लागेल.
ओके.
म्हणून मी हा डिसिजन घेतला की आपण आपला कम्फर्ट झोन सोडून की एक पोटेन्शियल झोन मध्ये येऊन आपण आपला बिझनेस ग्रो करू शकतो.
ओके.
म्हणून सर मी अहिल्यानगरला येण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही कम्युनिटी जॉईन केल्यानंतर अहिल्यानगरला आलात, पण मला समजून घ्यायला आवडेल, तुम्ही जो व्यवसाय निवडलेला आहे तो तोच व्यवसाय का निवडला तुम्ही?
येस सर, येस सर, खूप छान प्रश्न विचारला. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे दोन हजार सहा ते दोन हजार अठरा हा काळ माझा खूप अवघड काळ गेला. पण त्या काळाने मला आर्थिक नुकसान दिलं असेल, पण मला म्हणजे लाख मोलाचा अनुभव दिला होता. आणि त्यानंतर जर पाहिलं तर मी शेतीही करू शकत नव्हतो, कारण शेती करायला गेलं तर पाणी नाहीये किंवा निसर्ग साथ देत नाहीये.
ओके. बरोबर. हं.
दुसरी गोष्ट की जॉब जर करायचंय तर आता माझं एक्केचाळीस रनिंग आहे, कुठं जॉब करणार आहे, शिक्षणही माझं बारावी आहे, तसं मला माझे मुलांचं स्वप्न साकार करायचं किंवा जे काही मला चांगलं लाईफस्टाईल जगायचंय त्यासाठी तेवढं मला उत्पन्न एक मिळू शकत नाहीये.
बरोबर. बरोबर.
तर मग आहे तर मीच याच इंडस्ट्रीमध्ये लोकांशी कनेक्ट राहून मी हा व्यवसाय पुढं कसा नेऊ शकतो म्हणून या इंडस्ट्रीशी कनेक्ट झालो.
बरोबर.
आणि सर्वात महत्वाचं काळ की दोन हजार मला वाटतं वीस फर्स्ट पॅन्डेमिक लॉकडाऊन, तर त्या काळामध्ये सगळे धंदे बंद असताना सर की मी पण घराच्या आतमध्ये होतो आणि त्यावेळेस एक इंडस्ट्री एवढी बूम झाली की ती Financial market.
बरोबर. बरोबर.
तर त्याच काळामध्ये जर पाहिलं तर आपण एक इकॉनॉमिक्स टाइमचा जर सर्वे पाहिला तर डीमॅट अकाउंट कितीतरी पटीने जास्त वाढले होते.
बरोबर. बरोबर.
आणि मी ते ऑनलाईन पाहता पाहता कळलं की यस, मला कळलं की या इंडस्ट्रीमध्ये पोटेन्शियल आहे, म्हणून सर मी या व्यवसाय करावा.
गेल्या चार वर्षामध्ये तुम्ही सर्व हे नॉलेज घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे तुम्ही गेल्या एक महिन्यापासून अनेकांना नॉलेज देत आहात. मग तुम्ही mahagrowth ही कम्युनिटी जॉईन करण्यामागचा उद्देश काय होता तुमचा?
दोन हजार वीसच्या नंतर जर पाहिलं तर ही इंडस्ट्री बूम करते हे कळलं.
बरोबर.
त्यानंतर मी या इंडस्ट्रीमध्ये उतरलो. तर उतरल्याच्या नंतर डे वनला तर मी दुसऱ्यांना शिकवू शकत नाही, मी तर शिकलो पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर मी दोन हजार एकवीस बावीस पूर्णपणे मी स्वतः करन्सी मार्केटवर ट्रेडिंग केलं आणि मी लोकांना दाखवत राहिलो की मी जे माझं पहिलं जे नेटवर्किंग जसं करायचं की physically one to one one to one, तर असं लोकांना स्टेटस शेअर करणं, लोकांना पोस्ट शेअर करणं आणि मी माझ्या प्रॉफिट, मी माझ्या स्ट्रॅटजी कशा डेव्हलप केल्या हे सांगणं.
हं. ओके. हं. बरोबर.
पण मी कुठंतरी एका लिमिटेड व्यक्तीपर्यंतच पोहोचायचो. आणि मार्केटमध्ये माझे जे मित्र कंपनी ज्यांनी मला खूप मोठ्या उपाध्या दिल्या त्या दोन हजार सहा ते अठरा मध्ये, ते लोक कधी कधी टिंगल पण करायचे, आता तो आम्हाला शिकवणार का?
बरोबर. बरोबर. हो. हां.
तर माझं एक नेटवर्क लिमिटेड झालं. मग मला कुठंतरी एक ग्लोबली लेवलला काम करायचं, इच्छा खूप मोठी आहे, ड्रीम्स खूप मोठे आणि ग्लोबली लेवलला मला जायचंय, कसं जाऊ शकतो?
बरोबर. बरोबर.
तर मी अशा बऱ्याचशा ऑनलाईन आयडिया वगैरे घ्यायला म्हणजे प्रयत्न केला आणि योगायोगाने सर की मी आज लोकांनी पाठीमागे अनलकी बोललो असेल तर माझ आज एवढा लकी पर्सन आहे की डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये मला माझे महागुरु ऑनलाईन भेटले ज्योतिराम सर, म्हणून मी mahagrowth कम्युनिटीला जॉईन झालो सर.
हं. Okay, great. अ, mahagrowth कम्युनिटी जॉईन झाल्यानंतर काय शिकायला मिळालं आणि काय बदल झाला तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये?
पहिली गोष्ट की mahagrowth कम्युनिटी जॉईन झाल्याच्या नंतर पहिला बदल, मी पाठीमागं खूप स्ट्रगल केलं होतं, का स्ट्रगल करत होतो, जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर काय करायला पाहिजे. तर पहिली सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यात इम्पॅक्ट आणला सर की तुम्ही ज्या प्रत्येक सेशन मध्ये सांगता पॉझिटिव्ह अफर्मेशन, मेडिटेशन, या गोष्टींनी तो खूप मोठा इम्पॅक्ट केला.
बरोबर. हं.
कारण माझी जी विचार करण्याची सैरभैर पद्धत होती, कारण मन पूर्णपणे विचलित व्हायचं.
बरोबर. हं.
पहिली गोष्ट त्या गोष्टीमुळे ना की मी कुठंतरी एक स्ट्रेट फॉरवर्ड व्यक्ती झालो, म्हणजे एक ध्येयाप्रती एकदम स्ट्रेट असणारा व्यक्ती झालो.
बरोबर.
दुसरी गोष्ट की mahagrowth कम्युनिटीमध्ये ज्या गोष्टींमुळे पूर्णपणे टेक्नॉलॉजीमध्ये मी एकदम ब्लँक असणारा व्यक्ती, फक्त स्टेटस बघणं, लाईक करणं, या पलीकडे काहीच माहित नव्हतं की तो आज व्यक्ती की या mahagrowth कम्युनिटीमुळे की स्वतःची ब्रँडिंग स्वतः कोणाकडून काही न बनवून घेता स्वतः ब्रँडिंग करायला लागले, हे खूप मोठे दोन बदल झाले.
हो. बरोबर. Great, great, great. मग तुम्ही तुमचं जे नॉलेज आहे ते केव्हापासून द्यायला सुरुवात केली?
सर ऑफलाईन ऑफलाईन तर मी दोन हजार बावीस तेवीस पासनं, पण ते लिमिटेड होतं. पण मी खरं जर आत्ता जर जे ग्लोबल लेवलला मला जे काम करायचं होतं किंवा ऑनलाईन वेबिनारच्या थ्रू करायचं होतं, तर मी गेल्या दीड महिन्यापासून webinar funnel चा वापर करून मी चालू केलाय सर.
बरोबर. ओके. मग आतापर्यंत किती विद्यार्थी तुमच्याबरोबर जॉईन झालेले आहेत आणि तुम्ही किती रेव्हेन्यू जनरेट केलेला आहे?
मला खूप सांगायला आनंद होतो. मी प्रॉपर mahagrowth कम्युनिटीला फॉलो करतो. मी सुरुवातीला माझा जो वेबिनार आहे तर मी नव्याण्णव रुपयाचा वेबिनार केला होता.
हं.
पण ज्यावेळेस एका तुमच्या सेशनमध्ये मी लाईव्ह सेशनमध्ये ऐकलं की जर तुम्हाला असं तुमच्या कोर्सेस सेवा वगैरे काय असेल तर तुम्ही जर फ्री वेबिनार ठेवले तर तुमच्या चांगल्या लीड जनरेट होतील.
हं.
त्यानंतर मी फ्री केलं तर सर मला एक्झॅक्टली सांगतो तेराशे लीड्स जनरेट झाल्या. तेराशे लोकांबरोबर माझं वन टू वन कॉलवरती पण बोलणं झालं. आणि त्यानंतर जर आज पाहिलं तर माझ्याकडे एकशे पाच ट्रेडर आहेत आणि एकशे पाच ट्रेडरच्या माध्यमातून तीन लाख चौऱ्याण्णव हजार आज सकाळपर्यंत माझं उत्पन्न झालंय सर.
ग्रेट. येस, राजेंद्रजी, अभिनंदन. अ, ज्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आलेला आहात, अ, छोट्या गावातून अहिल्यानगर सिटीपासून आणि आज पूर्ण अनेक लोकांना तुम्ही नॉलेज देत आहात. एकशे पाच पेक्षा जास्त ट्रेडर तुम्ही तयार केलेले आहेत आणि तीन लाख चौऱ्याण्णवचा माइलस्टोन तुम्ही अचीव्ह केलेला आहे.
येस
त्याबद्दल तुमचं mahagrowth कम्युनिटीकडून अभिनंदन. अ, राजेंद्रजी, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जसं मी माझ्या कम्युनिटी मेंबरला विचारतो की तुम्हाला माझ्याकडून का शिकलं पाहिजे, सो मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की आज मार्केटमध्ये भरपूर सारी स्पर्धा आहे. तुम्ही जो विषय घेत आहात ते अनेक लोक विषय घेणारे आहेत, अनेक लोक शिकवणार आहेत. मग ते शेअर मार्केटिंग असेल, करन्सी ट्रेडिंग असेल, मग तुमच्याकडून का लोकांनी शिकावं?
सर, माझ्याकडून लोकांनी का शिकावं की आज मी जर मार्केटचा पाहिला तर मी मार्केटमध्ये उतरलो लगेच शिकवायला चालू केली नाही. गेल्या चार वर्षाचा फास्टचा माझ्याकडे एक्सपिरियन्स आहे आणि तो लाईव्ह एक्सपिरियन्स, लाईव्ह मार्केटचा एक्सपिरियन्स आहे. म्हणून ट्रेडिंग करताना लॉसेस लोकांचे कसे होतात, लोक एवढा मोठा पैसा कसे कमवतात, किंवा काही लोकांना जॉब नाहीये की किंवा ह्या इंडस्ट्रीमध्ये येऊन कसा पैसा मिळवतात, म्हणजे हे सराउंडिंग सर्व समाजातील नवयुवक असतील, स्टुडंट असतील, हाऊसवाईफ असतील किंवा ज्यांना अदर इन्कम सोर्स जनरेट करायचा आहे अशा व्यक्तींना मार्ग सापडत नाही. या सर्वांचे जे पेन पॉईंट आहेत तर त्याच्यावर मी खूप मोठा अभ्यास केलेला आहे सर. महत्वाची गोष्ट की सर माझ्याकडूनच का शिकावं, तर का शिकावं तर सर मी लाईव्ह मार्केटमध्ये लोकांना वन टू वन ज्याला काही अडचण येत असेल तर वन टू वन कॉलवर समोर त्या व्यक्तीच्या समोर झूमवरती चार्ट, लाईव्ह मार्केटचा चार्ट मी समोर सांगतोय की पूर्णपणे हे एज्युकेशन अशा पद्धतीने हा कोणता चार्ट पॅटर्न आहे, कसं आहे, वन टू वन शिकवतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की सर की त्या व्यक्तींना जो पोर्टफोलिओ आहे तो तो कसा वाढवायचा आहे.
बरोबर.
आणि मार्केटमध्ये इतर कुणीच शिकवत नाही की ट्रेडिंगमध्ये लॉसेस कशामुळे होतात, तर जी सायकोलॉजी आहे आपली ट्रेडिंग सायकोलॉजी, तर मी सर त्या ट्रेडिंग सायकोलॉजीवर सेव्हन्टी पर्सेंटेज काम करून घेतो, म्हणून लोकांनी माझ्याकडून शिकावं.
तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने माहिती सांगितली की का अनेक व्यक्तींनी तुमच्याकडून शिकलं पाहिजे. राजेंद्रजी, मला जाणून घ्यायला आवडेल, mahagrowth ही कम्युनिटी जॉईन केल्यानंतर सर्वात चांगल्या तीन गोष्टी कोणत्या तुम्ही शिकलात ज्याचा फायदा तुम्हाला तेराशे पेक्षा जास्त लीड जनरेट करण्यासाठी आणि तीन लाख चौऱ्याण्णव हजारचा रेव्हेन्यू जनरेट करण्यासाठी तुम्हाला यूज झालेला आहे?
पहिली गोष्ट सर की डीप लर्न आणि बिग अर्न, सखोलात सखोल ज्ञान घ्या आणि खूप मोठं उत्पन्न कमवा, ही पहिली गोष्ट मला कळली.
हं. हं.
कारण इथं mahagrowth कम्युनिटीमध्ये मी जेवढा वेळ दिला एक पटीमध्ये मला उत्पन्न भेटलं, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की mahagrowth कम्युनिटीमध्ये जगाबरोबर काळाबरोबर बदललं तर आपलं आयुष्य बदलतं, आपलं यश त्या पटीत मिळतं. की आमच्या इंडस्ट्रीच्या भाषेमध्ये बोललं जातं की ट्रेड विथ ट्रेंड, ही दुसरी गोष्ट सर.
ओके.
आणि तिसरी गोष्ट, कुठल्याही व्यक्तीने की तसं जर पाहिलं तर डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणजे आपल्याला काही येत नाहीये की मला हे जमेल का ते जमेल का असं न बोलता कुठेतरी शिकून घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे की मार्केटमध्ये ज्योतिराम सरांसारखे महागुरु आहेत तर ते आपल्याला खरोखर शिकवणार आहेत, फक्त आपण शोधलं तर सापडणार, तर आपलं आपण शोधलं पाहिजे.
बरोबर.
हे एक गोष्ट मला mahagrowth कम्युनिटीच्या माध्यमातून खूप चांगल्या तीन गोष्टी मिळाल्या, चांगल्या आयडिया मिळाल्या.
Thank you so much Rajendraji, तुम्ही खूप चांगली माहिती दिली. अ, प्रत्येक बुधवारी आपण रात्री नऊ वाजता आपलं वीकली सेशन असतं, ज्याच्यामध्ये नवीन नवीन ए I tool आपण शिकवत असतो. सो त्याचा फायदा तुम्हाला कसा झाला?
सर वीकली मीटअप मध्ये जर पाहिलं तर म्हणजे त्या मीटअपसाठी माझ्याकडे शब्दही नाही सर. प्रॉपर म्हणजे मी एवढा अनटेक्निकली माणूस असताना मला वीकली मीटअपने जे बी काही आहे कसं म्हणजे हे करायला पाहिजे, ए आय तंत्रज्ञान काय आहे, प्रत्येक वेळेस आपण ए आय वर कशा पद्धतीने आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला समजत नाहीत, उमजत नाही, आपण ज्या गोष्टीवर कल्पनाही करू शकत नाही, तर अशा गोष्टीवर पण आपल्याला टॉपिक म्हणा किंवा त्याचं विश्लेषण म्हणा की ए आयच्या माध्यमातून आपण करून घेऊ शकतो.
बरोबर.
आपल्या बिझनेससाठी ज्याही गोष्टीवर आपल्याला अजून ऍडिशनल गोष्टी आपल्याला समजत नाही त्या आपण ए आयच्या माध्यमातून माहीत करून घेऊ शकतो. अशा खूप साऱ्या काही गोष्टी मला वीकली मीटअप मध्ये आपल्या लाईव्ह बुधवारच्या लाईव्ह वेबिनार मध्ये शिकायला मिळाल्या. अथांग सागर आहे सर, त्याच्यातून अथांग असं ज्ञान मिळतंय.
अ, राजेंद्रजी, आपण सपोर्ट सिस्टीमवरती फोकस करतो जास्त आपल्या mahagrowth कम्युनिटीमध्ये. सो सपोर्ट सिस्टीमचा तुम्हाला काही फायदा झाला का आणि तो कसा झाला?
या प्रश्नावरती जर मी पहिल्यांदा तर मी सर तुम्हाला करोडो करोडो वेळा नमन करतो, कारण मी आत्ताच म्हणजे ओळख करून देताना सांगितलं की आतापर्यंतही बोललो की मी एकदम अनटेक्निकली माणूस, फक्त फेसबुकवरती कमेंट वगैरे हे करण्यापेक्षा मला काही माहित नव्हतं. कारण ज्यावेळेस मला आता इथपर्यंत माझी जर्नी आहे, तर या जर्नीमध्ये मला यशस्वी होण्यासाठी कोणीतरी सांगणार पाहिजे होतं. मी नुसते लाईव्ह कोर्सेस अटेंड करून पण मला समजत नव्हतं. ज्या ज्या वेळेला मी ज्योतिराम सरांना हाय हॅलो केलं की सर मला अशी अडचण आहे, की सरांनी सांगितलं, म्हणजे तुमच्याकडून मला असं आलं की सर तुम्ही मला या या वेळेत कॉल करा किंवा तुमची स्क्रीन मला शेअर करा, प्रत्येक वेळेस तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला सर. मी सर या आधी पण या चार वर्षाच्या कालखंडामध्ये तीन चार कोर्सेस केले सर. अनबिलिव्हेबल असा सपोर्ट सर, तुमच्यासारखा सपोर्ट कुणीही केला नाही, म्हणून पुन्हा एकदा सर तुम्हाला शतशः नमन करतो.
येस येस ॲक्च्युली मी पण माझ्या आयुष्यामध्ये अनेकांचे कोर्स जॉईन केले, पण एखादी टेक्निकल गोष्टीमध्ये आपण अडकलो आणि त्या ठिकाणी जर कोणी सपोर्ट नाही केला तर पुढे जाताच येत नाहीये. सो हा जो अनेकांना इश्यू येतो हाच समजून घेऊन याच्यावरती मी सपोर्ट सिस्टीम तयार केली, की डिसाईड केलं कुठलीही व्यक्ती माझ्या कम्युनिटीमध्ये आली तर फक्त ईमेलवरती सपोर्ट न देता मी माझा पर्सनल नंबर प्रत्येक विद्यार्थ्याशी शेअर करेन, ज्याच्यामुळे त्याला काहीही टेक्निकल प्रॉब्लेम आला तो माझ्याशी कनेक्ट होऊ शकतो. आणि मी सांगितलेलं असतं की कमीत कमी एक वर्ष कम्युनिटी जॉईन केल्यानंतर फ्रीमध्ये तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे आणि हा support ninety nine point ninety nine percent मी देण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे सुद्धा मी देत राहणार आहे. कारण कोणतीही टेक्निकल गोष्ट आली आणि त्या टेक्निकल प्रॉब्लेममधून जर तुम्हाला मार्ग दाखवला तर पुढे जर्नी जी आहे ना ती खूप सोपी होती, यावर मी बिलीव्ह करतो. राजेंद्रजी, मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही माझी कम्युनिटी जॉईन केली, चांगला रेव्हेन्यू करत आहात, पण यामुळे फॅमिलीमध्ये काही सकारात्मक बदल झाले का?
फॅमिलीतलं प्रत्येक जण तर खूप आनंदी आहे. मला माझ्या वडिलांनी एक प्रश्न पण विचारला होता, मिसेसनी पण विचारला की एवढं म्हणजे कमी दिवसामध्ये, की आत्ता लगेच घर सोडून इकडे आले, एवढ्या कमी दिवसामध्ये एवढा फास्ट बदल झाला, अशी काय जादू झाली, नेमकं असं काय केलं? तर मी त्यांना फक्त एकच सांगितलं की मी ज्योतिराम सरांचा डिजिटल कोर्स जॉईन केलाय, mahagrowth कम्युनिटी जॉईन झालेलो आहे, त्यामुळं हे बदल झाले.
हं.
तर हे झालं घरच्यांचं, फॅमिलीचं.
बरोबर.
पण सरांनी मी सुरुवातीला जे सांगितलं की ज्या लोकांनी दोन हजार सहा ते अठरा ज्यांनी मला चांगल्या उपाध्या दिल्या ते सुद्धा लोक आज मला रिस्पेक्ट करायला लागले.
बरोबर.
तर हा फरक झालाय.
Great great. आपण सातत्याने प्रयत्न केला ना तर डेफिनेटली चांगला रिझल्ट मिळतो. पण सातत्याने प्रयत्न करण्यासाठी एक अशी व्यक्ती, एका अशा मेंटोरची आवश्यकता असते जो तुम्हाला प्रॉपर गाईड करेल. मी तुम्हाला प्रॉपर गाईड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला यश मिळत आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा मिळेल. तुम्हाला सुद्धा तुमच्या कम्युनिटीमध्ये जॉईन झालेल्या प्रत्येकाला बेस्ट मेंटोरशिप करायची आहे, बेस्ट नॉलेज द्यायचं आहे, बेस्ट सपोर्ट करायचा आहे, म्हणजे त्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये चांगला सकारात्मक बदल करता येईल. आणि मला माहिती आहे, खात्री आहे की ते मार्गदर्शन तुम्ही नक्कीच त्यांना करत असणार आहात.
राजेंद्रजी, मला खूप महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. आज प्रत्येक व्यक्तीला या ए आयच्या युगामध्ये, या डिजिटल मार्केटिंगच्या युगामध्ये व्यवसायाला डिजिटल करणं आवश्यक आहे, हे प्रत्येकाला समजलेलं आहे. पण अनेक उद्योजकांना त्यांच्या व्यवसायाला डिजिटल करताना अडचणी येत आहेत. मग अशा व्यक्तीला, उद्योजकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
प्रत्येकाला वाटतं की आपला बिझनेस डिजिटल व्हावा, डिजिटल करावा आणि डिजिटल करताना ते अडखळतात. तर यांना मी सल्ला देण्यापेक्षा मी मार्गदर्शन करेल. मार्गदर्शन तर तुम्ही पण करताय सर.
बरोबर.
तर त्या व्यक्तीने पहिली गोष्ट की स्वतः डीप लर्नर व्हावं, सखोलात सखोल ज्ञान.
बरोबर.
जसं आपला सिक्स्टी फोर्टीचा फॉर्म्युला तुम्ही सांगताय, चाळीस टक्के आपल्याला शिकणं, ज्ञान घेणं, साठ टक्के इम्प्लिमेंट करणं, आणि जे ज्ञान घेतो आपण इम्प्लिमेंट.
बरोबर.
तर बऱ्याच वेळा लोक अडखळतात का सर? मी माझ्यावरनं उदाहरण घेतो. डिसेंबरच्या मी फर्स्ट वीक मध्ये mahagrowth कम्युनिटीला जॉईन झालो.
बरोबर.
तुमचे लाईव्ह सेशन पाहायचं, कोर्सचा कधी मूड आला तर फक्त आपलं रेकॉर्डेड सेशन ते पाहायचं, इम्प्लिमेंट काहीच करत नव्हतो. सर बदल काय होणार आहे? इम्प्लिमेंट कराव्या सगळ्या गोष्टी, आणि या गोष्टी जर इम्प्लिमेंट केल्याच सर तर हंड्रेड पर्सेंट मी सांगतो, शंभर टक्के, नव्याण्णव टक्के नाही, कुठलाच व्यक्ती आपला बिझनेस डिजिटल करण्यासाठी अडखळणार नाही. म्हणून सगळ्यांना माझा हाच सल्ला राहील की प्रत्येकाने डीप लर्नर बना आणि बिग अर्नर बना.
क्या बात है! खूप चांगलं सांगितलं. जे आपण प्रत्येक बुधवारी कम्युनिटीमध्ये सांगत असतो की फक्त नॉलेज घ्यावरती फोकस करू नका. नॉलेज घेतल्यानंतर ते नॉलेज जे घेत आहे ते डीप लेवलला घ्या आणि ते लगेच इम्प्लिमेंट करा, कारण जर तुम्ही इम्प्लिमेंट केलं तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. राजेंद्रजी, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने प्रगती केलेली आहे आणि पुढे सुद्धा खूप चांगली प्रगती तुम्ही करणार आहात. मला सांगा, पुढच्या तीन ते पाच वर्षामध्ये तुम्ही कशा प्रकारे तुमच्या व्यवसायाला ग्रो करणार आहात आणि ते किती ग्रो झालेलं असेल तुम्हाला असं वाटतंय?
गोष्ट की माझी Finix Trading Academy च्या माध्यमातून पुढच्या तीन ते पाच वर्षामध्ये, म्हणजे माझं पहिल्या वर्षीचं स्वप्न आता दोन हजार पंचवीस चालू आहे, दोन हजार पंचवीस एंड, कारण मी mahagrowth कम्युनिटी चोवीस डिसेंबरला केली, डिसेंबर एंड पर्यंत माझे किमान सर माझ्याकडे पन्नास हजार एक यशस्वी ट्रेडर असतील, पन्नास हजार यशस्वी ट्रेडर असतील.
बरोबर. क्या बात है! ग्रेट.
आणि पुढच्या पाच वर्षाचा माझा जर गोल आहे तर तो दहा लाख ट्रेडर्स,
ओके.
एकदम एक्सपर्ट ट्रेडर झाला, मार्केटचं पूर्णपणे सखोल ज्ञान आहे, तर हे मी करणार आहे. दुसरी गोष्ट की ते करण्यासाठी की मी त्यासाठी लाईव्ह म्हणजे असेल, ऑफलाईन वर्कशॉप असेल तर ते वर्कशॉप हे करणार आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. आणि तिसरी गोष्ट, Finix Trading Academy च्या माध्यमातून अफिलिएट मार्केटिंग, की बऱ्याच वेळा कसं असतं की लोकांना पैसा कमवायचा इच्छा आहे, पण आज या मार्केटमध्ये, या इंडस्ट्रीमध्ये पैसा लावला तरच पैसा बनला जातो.
बरोबर.
तर मी त्याच्यासाठी एक असा फिनिक्स ट्रेडिंगच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे की अफिलिएट मार्केटिंग प्रोग्राम, की नो इन्व्हेस्टमेंट वरती पण लोक उत्पन्न कमवू शकणार आहे. हे पण एक ग्लोबल लेवलला खूप एक्सपांड करणार आहे. तर हे माझे स्वप्न आहेत सर.
Okay, great. तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होत. अ, राजेंद्रजी, शेवटचा प्रश्न तुम्हाला मला विचारायचा आहे. अ, हा हॉल ऑफ फेम इंटरव्ह्यू अनेक व्यक्ती, उद्योजक बघत असणार आहेत. त्यांनी असे कोणते दोन गुण आत्मसात करायला पाहिजेत ज्याच्यामुळे त्यांना भविष्यामध्ये ते यशस्वी होतील, चांगलं यश त्यांना मिळेल?
खूप छान प्रश्न आहे हा. प्रत्येक व्यक्तीने या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल, पुढे जायचं असेल तर काळानुरूप बदललं पाहिजे. तर काळानुरूप जर बदलायचं म्हटलं तर ज्या आपल्या काही जुन्या सवयी असतील, समजा लेझीपणा किंवा अनडिसिप्लिन या गोष्टी सोडून की शिकण्यावर जास्त फोकस करायला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की खूप लोक ऑफलाईन मध्ये एक्सपर्ट असतात, पण ऑफलाईन एक लिमिटेड आहे की तुम्ही पोहोचून पोहोचून एक लिमिटेड लोकांपर्यंत पोहोचणार आहे. पण आज ह्या डिजिटलायझेशननी एवढी मोठी संधी निर्माण करून दिली की तुम्ही तुमचा व्यवसाय की ग्लोबल लेवलला कुठल्याही कंट्रीमध्ये करू शकताय. तर त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट की शिकणं आणि इम्प्लिमेंट करणं हा पहिला गुण त्यांनी आत्मसात करायला पाहिजे. आणि दुसरा, हे इम्प्लिमेंटेशन केल्याच्या नंतर जो आपण व्यवसाय करत आहात तर त्या व्यवसायाप्रती प्रामाणिक राहून सातत्यपूर्ण काम करून आपण लोकांना काय देतोय जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. हा दुसरा जर गुण आपण आत्मसात केला तर इंटरव्ह्यू पाहतो तर तो प्रत्येक जण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीये सर.
ग्रेट ग्रेट राजेंद्रजी, खूप चांगली माहिती शेअर केलेली आहे. मी इंटरव्ह्यू पाहणाऱ्या प्रत्येकाला सजेस्ट करेन, प्लीज मी राजेंद्रजी यांच्या वेबिनारची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही त्यांचा फ्री वेबिनार अटेंड करा आणि त्यानंतर डिसाईड करा. त्याचबरोबर तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल किंवा व्यवसाय करण्याचा प्लॅनिंग करत असाल तर तुम्ही mahagrowth या कम्युनिटीचं फ्री वेबिनार अटेंड करायला पाहिजे. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. A I for BusinessGrowth हे सातत्याने आम्ही वेबिनार घेत असतो, ज्यामध्ये उद्योजकाला ए आयचा वापर करून व्यवसाय कसा वाढवायचा हे तुम्हाला मी शिकवत असतो. सो लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन माझ्या किंवा राजेंद्रजी यांच्या वेबिनारला रजिस्टर करा आणि वेबिनार अटेंड करा. राजेंद्रजी, तुम्ही या हॉल ऑफ फेम इंटरव्ह्यूमध्ये आलात आणि तुमचा पूर्ण जीवन प्रवास शेअर केलात, त्याबद्दल thank you, thank you so much.
Sir आपल्याला पण खूप धन्यवाद. पण जाता जाता एकच बोलेल की mahagrowth कम्युनिटीसाठी सर्वांनी एक विचार करायला पाहिजे, तर माझ्यासारखा व्यक्ती एक शून्यातून इथपर्यंत येऊ शकतो, झिरो टू हिरो स्ट्रॅटजी प्रमाणे बूम करू शकतो, तर प्रत्येक जण करू शकतो. म्हणून सर्वांसाठी एकच सांगेल, लक्ष ना ओझल होने पाए कदम मिलाकर चल, लक्ष ना ओझल होने पाए कदम मिलाकर चल, सफलता तुम्हारी चरण चुमेगी आज नहीं तो कल, आज नहीं तो कल. Thank you, thank you, thank you so much Jyotiram sir, mahagrowth community आणि सर्वांचं मनापासून आभार.
Thank you, thank you.